नमस्कार, MARKET MARATHIमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बनवणार निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस आणि त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. बँक निफ्टीची एक्सपायरी साईडवेज आपल्याला क्लिअर कट बघायला मिळालं, लक्षात असू द्या. आणि क्लिअर कट एक्सपायरी बघितल्यानंतर आता मार्केट जे आहे ते आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करते हे बघा. मार्केट बरोबर रेंज बाउंड एक्सपायर झालेला आहे आज जवळपास म्हटलं तर तुम्ही असं रेंज बाउंड म्हणजे साईडवेज कुठे झालं, एका साईडने आपल्याला बघायला मिळते, म्हणजे सेलिंग साईडला बघायला मिळते, म्हणजे आपण तुम्ही हे म्हणू शकता. ठीक आहे, बरोबर म्हणणं आहे तुमचं, सेलिंग साईडमध्येच झालंय, पण ह्या सेलिंगला तुम्ही सेलिंग म्हणू शकत नाही, ह्याला तुम्ही साईडवेज मार्केट म्हणू शकता. आणि कुठला साईडवेज म्हणू शकता? Bearish to sideways market expect एक जवळपास एक्सपायरी झालेला आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे सेलिंगमध्ये आहे मार्केट, मग सेलिंगमध्ये असून सुद्धा ते हळूहळू खाली पडतंय, याला बिअरिश टू सेलिंग एक साईडवेज मार्केट म्हणू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप, उद्या बँक निफ्टी जी आहे 47,444 47,600, मी म्हटलं होतं 47,600 एक चांगली सपोर्ट आहे, त्याच रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन इथे क्लोज झालेलं आहे, लक्षात असू द्या एक चांगल्या नोटवरती. सो आपण काय करू शकतो, 47,444च्या वरती कुठेतरी टिकला तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. पहिले टाका 47,900, त्याच्यावरती 48,000चं तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. एक चांगला एक राऊंड बनवताना मार्केट बघायला मिळू शकतं. तर हे राऊंड म्हणजे कोणता पॅटर्न पडतो तुम्ही मला पेड कोर्स असताना एक कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा पर्सनल कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही एक काम करा आपल्या ग्रुपमध्ये सांगू शकता. नवीन कोर्स जे बघतात व्हिडिओ त्या लोकांनी काय करायचंय, त्या लोकांनी काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा ह्या जो प्रश्न विचारला सुद्धा उत्तर जर येत असेल तर डेफिनेटली तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर जे आपले जो ग्रुप जो आहे त्या ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आता मार्केटचा गॅप ओपन झाला तर सुरुवातीला काही करू नका, डायरेक्ट 47,800 वरती होल्ड करू द्या आणि ह्याच्यावरती होल्ड केलं तर 47 जवळपास एक चांगली टार्गेट पहिलं हे घ्या 47,900, आणि ह्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली 48,000ची तुटले तर मोठी मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. अन्यथा जर लो तुटलं तर लगेच सेल करू शकता का? डेफिनेटली यस, ह्याच्या खाली जर टिकलं डेफिनेटली 47,600, 47,600च्या खाली तुम्ही कुठेतरी पुट बाय करू शकता, पीई बाय करू शकता आणि ह्याच्या खाली सेल करून हे दोन टार्गेट घेऊ शकता, हे लक्षात असू द्या. किंवा मार्केटचा गॅप डाऊन ओपन झाला ह्या रेंजच्या खाली 47,500 झाला तर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, निगेटिव्ह असेल तर कॅन्डलचा लो पुढची कॅन्डल तोडला तर डेफिनेटली असं कुठेतरी झालं, जसं कुठेतरी पॅटर्न तुम्हाला बघायला मिळाला तर तुम्ही सेल करू शकता. कशासाठी आपण याचा पॅटर्नची वाट बघतो, त्याच्या पाठचं कारण आहे काय, कन्फर्मेशन, हे लक्षात असू द्या. काय म्हणू शकतो, कन्फर्म, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता निफ्टी बँकचा अनालिसिस माझ्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ सोपं असे समजले. आपण थेट निफ्टीच्या अनालिसिस वळूया. निफ्टी सेटअप दोन्ही सेम ठेवायचे, काही बदलाव करायचे नाही, कारण तसं रेंज बाउंड मार्केट आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. स्ट्रॅटेजी जवळपास आपण काय करायचंय, हा जो आपला जो ट्रेंड जो आहे थोडाफार आपण ह्या साईडला एक जवळपास ऍडजस्ट करून घेणं गरजेचं आहे, तर मार्केट या रेंजच्या आसपास साईडवेज झालेलं आहे, लक्षात असू द्या. निफ्टी बँकचा जर आपण ट्रेंड काढला तर ट्रेंड आपला तो असा आपल्याला बघायला मिळू शकतो की व्यवस्थित परफेक्ट म्हटलं तर. ओके, सो आता ट्रेड कसा होईल? सर्वात महत्वाचं म्हणजे बाय करायचं असेल तर डेफिनेटली 22,280च्या वरती तुम्ही बाय करू शकता किंवा 22,300च्या वरती टिकलं तरच बाय करू शकता, अन्यथा बाय करू नका. कारण रेंज चांगली मोठी रिजेक्शन आहे आणि मेन बाईंगसाठी आपण म्हणू शकतो काय, एक मोठी ब्रेकआउट झोन म्हणून ही रेंज आपल्याला काम करताना बघायला मिळू शकते. कोणती? 22,300ची रेंज एक चांगली ब्रेकआउट झोन म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. इथून जर मार्केट खाली आलं तर डेफिनेटली 22,121च्या खाली कुठेतरी पुट बाय करू शकता. टार्गेट पहिलं 22,081च्या आसपास आहे, त्याचं लो तुटलं तर डेफिनेटली 22,000चे टार्गेट घ्या किंवा त्याच्या खाली 22,939च्या आसपास. पण जर गॅप डाऊन ओपन झालं तर डेफिनेटली 22,081च्या खाली टिकताच तुम्ही सेल करा. याच्या खाली टिकलं तरच तुम्ही बिंदास तुम्ही त्याच्या खाली काय करू शकता, सेल करण्याचा प्रयत्न करू शकता. टार्गेट बिंदास तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं, लक्षात असू द्या. परंतु मार्केट जे आहे डायरेक्ट गॅप अप झाला तर 22,300च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. आणि ही जी रेंज आहे ही आपल्यासाठी जवळपास काय, ही आपली नो ट्रेडिंग झोन आहे. नो ट्रेडिंग झोन म्हणजे थोडक्यात काय म्हणतो आपण, नो ट्रेडिंग झोन जवळपास काय साईडवेज रेंज, हे लक्षात असू द्या. साईडवेज रेंजला कसा ट्रेड करायचा माझ्यामध्ये तुम्हाला माहितीच असेल. आता करंटमध्ये म्हटलं तर हे असं बघायला मिळतंय कुठेतरी. सो एक चांगलं ब्रेकआउट एक्सपेक्ट आहे वरच्या दिशेने किंवा खालच्या दिशेने. तर बघायला मिळणार आहे आपल्याला ब्रेकआउट माझ्या मते वरच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतो एक थोडाफार. पण इथे जवळपास काय एक रेंज बाउंडमध्ये मार्केट आपल्याला बघायला मिळते. तो ब्रेकआउट कसा बघायला मिळेल ते सुद्धा एक आपण काय म्हणू शकतो एक मजाच आहे. वरच्या दिशेने कसे तुटते ते बघा, मार्केटचा लेवल बघायला. आता तुम्ही म्हणता सर तुम्ही वरच्या दिशेने काय म्हणताय, कसं आहे सध्या मार्केट आता करंटमध्ये बॉटम बनवून वरच्या दिशेने उचलण्याचा प्रयत्न करतोय. सो इथून जर सेलिंग आली तर डेफिनेटली आपण एक 22,081च्या खाली पुट आपण बाय करायचंच आहे. पण किंचित थोडाफार पॉझिटिव्ह विषय असा आहे कारण मार्केट एक चांगला लो बनवून आता इथे लो वरती डेली वरती कुठेतरी एक चांगली पॉझिटिव्ह पॅटर्न बनवतो, एक बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न करतो दुसऱ्या दिवशी. आणि आता करंटमध्ये आता तो जवळपास आजची जरी ही साईडवेज झाली आहे एक्सपायरी, पण उद्या जवळपास निफ्टीची हाय तुटल्यानंतर ट्रेंडिंग तुम्हाला बघायला मिळू शकते. कारण जवळपास काय आज जवळपास होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केट करते. जर होल्ड झालं 22,000 च्या वरती किंवा 22,100च्या वरती, 22,200च्या वरती, तर डेफिनेटली मार्केट एक नवीन हायच्या हायच्या वरती हाय एक बनवताना आपल्याला बघायला मिळू शकतो. समजलंय का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत सांगितलं हो. सो तुम्ही सुद्धा सरळ साध्या सोप्या भाषेत like, comment, share, channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथं तुमचे मी आता रजा घेतोय मित्रांनो. धन्यवाद.